नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचे व खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचे मुख्य संपादक. आज आपण महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित उपकेंद्र काकडे प्लॉट, तालुका जिल्हा धाराशिव या ठिकाणी आलेलो आहोत. हा आपला एम एस सी बी चा डेपो आहे. या एम सी एम एस सी बीच्या डेपोपासून आपल्याला हा रोड दाखवायचा आहे. हा रोड कुणाच्या अतिरेकीखाली येतो? नगरपालिकेच्या अतिरेकीखाली येतो का सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अति अतिरेकीखाली येतो? हे सर्व बघायचंय आमदारांनी, खासदारांनी आणि वार्डात असलेल्या नगरसेवकांनी. पण या वार्डातून निवडून झालेले नगरसेवक असो, आमदार असो किंवा खासदार असो, या प्रतिनिधीने हे रोड बनवण्याचं आश्वासन या ठिकाणच्या मतदाराला दिलेलं आहे. आणि शहर वाढीव जे तांडे आहेत, जे छोट्या मोठ्या वाड्या आहेत, या सुद्धा लोकांचं मतदान घेऊन नगरपालिकेने सर्वांना शब्द दिलेले आहेत. जे नगरसेवक या ठिकाणी निवडून जातात त्यांचं हे आद्य कर्तव्य आहे, आमदारचं आद्य कर्तव्य आहे, खासदारांचं आद्य कर्तव्य आहे याच्याकडे लक्ष देणं. कारण प्रत्येक व्यक्तीचं मतदान घेऊन हे लोक निवडून आलेले असतात आणि म्हणून हे रोड आपल्याला दाखवायचे आहेत. पूर्ण शहरातले खडतर प्रवास यूट्यूब चॅनलने मागील सोळा जून दोन हजार चोवीस पासून पूर्ण शहरातले रोड दाखवलेले आहेत. शहर विकासासाठी एकशे चाळीस कोटी रुपये आलेत हे विचारणा करीत असताना नगरपालिकेतले जे प्रमुख संबंधित अधिकारी आहेत त्यांनी अद्याप पैसा आलेला नाही असं सांगितलं. पण राणा जगजितसिंह पाटलांनी लोकसभेच्या अगोदर मात्र एक एकशे चाळीस कोटी रुपये शहर विकासासाठी आलेत असं सांगितलं, पण नगरपालिका आले नाही म्हणून सांगते. या विषयावर आम्ही डी पी टी सीच्या बैठकीमध्ये जे निर्णय झाले याची सुद्धा माहिती घेतलेली आहे, पण अजून कसल्याही प्रकारचा पैसा उपलब्ध झालेला ठोस कागद आम्हाला अधिकाऱ्याने दिलेला नाही आणि अधिकाऱ्याने चक्क सांगितलं अजून पैसा उपलब्ध झालेला नाही. हे रोड जे आहे हे पूर्ण रोड नादुरुस्त आहे आणि तो नादुरुस्त रोड आपण दाखवूया. मग चला तर आपण त्या ठिकाणी जाऊया. पूर्ण.
आपण हा रोड दाखवलेला आहे आणि तो रोड दाखवत दाखवत एम एस सी बीच्या त्या कार्यालयापासून आपण इथपर्यंत आलेलो आहोत. हा रोड आहे, हा हे गटार आहे आणि येणाऱ्या जाणाऱ्या वाहनाला हा त्रास. ए बाबा, किती दिवसापासून येतो इथं?
दोन हजार पासून.
दोन हजार सालापासून येतो का?
हा हो, ही असंच आहे रस्ता.
हे असंच आहे का रस्ता? कोण आहे इथला नगरसेवक?
आता नगरसेवक काय, आता नगरसेवकला सांग.
मतदान मागाय कोण येत आहे?
शेषराव बाप्पा उमरे.
शेषराव बसबाप्पा उमरे. किती दिवसापासून रोड असा आहे हो? कसं वाटतंय? ही ढो आहे ढो. मतदान मागाय कोण येत आहे?
मतदान मागायला कोणी येतं म्हणलं तिथेच राहतो.
तुम्ही कुठे राहतात? मग ही रस्ता येता जाता तुम्हाला जाणवत नाही का काय? बरं आहे का रस्ता हे?
खराब झालेला आहे रस्ता.
मग कोण करणार आहे रस्ता?
आमच्या इकडचे कार्यकर्ते चांगले नाही.
कोण कार्यकर्ते चांगले नाहीत बाई?
आता नावच त्यांची आपल्याला माहिती नाही तर काय सांगावं.
वार्डाच्या नगरसेवकाचं नाव माहित नाही? बरे वागा. पंगुडवाले, कसले पंगुडवाले आहेत? निवडून आले होते.
हा,
त्या निवडून आलेल्या माणसाने काही केलं नाही.
काय सुद्धा नाही.
किती वर्षापासून रोड असा आहे?
दोन वर्ष झाले असतील.
ही दोन वर्षाचा नाही, ही किमान पाच ते दहा वर्षाचा रोड दिसतोय. हा रोड दुरुस्त नाही आणि हे रोड दुरुस्त नसल्यामुळे ये जा करणाऱ्या लोकांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्रास सहन करावा लागतो.
हे रोड असा कोपऱ्यापर्यंत आहे, उमराय कोटा, उमरे कोटाच का, हे उमरे कोटाचा रोड आहे. आणि या ठिकाणी ये जा करणाऱ्या माणसांना त्रास. कुठं राहता बाबा, कुठं राहता? उमरे कोटा कसा आहे रोड, बरं आहे का?
रोड एकदम खराब आहे.
किती दिवसापासून?
दोन वर्ष झालं.
दोन वर्षे. याच्या अगोदर कोणी केला होता का रोड?
कोणीच केलं नाही, लय वर्ष झालं पडीक आहे.
होय.
हे
हा,
हं, लेण्याचा रस्ता आहे मेन.
लेणीला एकदा रस्ता झाला त्याच्यावर कैलास दादा निवडून आल्यापासून कैलास दादा इकडे एकदा बी आलेले नाहीत.
मग कैलास दादा तर एवढ्या मतानं निवडून आले खासदार.
मतदान दिलं सगळ्यांनी, आम्ही दिलं कैलास दादांना, पण कैलास दादा ह्या रोडला तर आजपर्यंत मला दिसलं नाही.
हा,
जसं आले तसे
मग कैलास दादावर तर पूर्ण शहराचा, तालुक्याचा पूर्ण विश्वास आहे.
बाळासाहेबाकडे बघून आम्ही मतदान केलं तर.
मग बाळासाहेबांकडे बघून म्हणल्यावर बाळासाहेबांचा जो शिष्य आहे त्यांचं नाव कैलास पाटील आहे आणि इमानदार आमदार म्हणून त्यांची नोंद आहे की जे जे भ्रष्टाचारी लोक होते ती लोक पळून जाऊन पन्नास पन्नास कोटी रुपये घेतले, पण पन्नास कोटी रुपयाला ठोकर मारून तुमच्यासाठी हा माणूस दुसऱ्या विरोधी गटात गेला नाही.
हा हो आ- आहे ना, मान्य आहे. हा हा घेतले ना, आले ना. हम्म.
बाळासाहेब ठाकरेंचा मुलगा उद्धवजी ठाकरे साहेब, जे बाळासाहेब ठाकरेंचा मान राखून कैलासजी पाटील या ठिकाणी आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सेनेमध्ये आहे.
हो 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 हम्म. ह्यांच्या गटा ग- गटातले. हा
मग त्यांच्यावर विश्वास आहे का नाही तुमचा आता?
विश्वास आहे, पण त्याने आलेच नाहीत ना अजून इकडे एकदा बी.
असं काय आव्हान केलं का तुम्ही, दादा तुम्ही इथं आलं पाहिजेत, ही रोड बनवला पाहिजेत म्हणून?
आपले नगरसेवकाला वगैरे सांगितलेलं आहे ना, आपले पुंगुडवाले आहेत, अं, त्यांचं नाव अं?
कोण आहेत नगरसेवक, काय नाव?
शिवाजीराव पुंगुडवाले. ते बी येत नाही तिकडे, त्यांना बी माहित नाही नगरसेवक कोण, त्यांचा बी रे इकडे कधी नाही.
कुठ? शिवाजीराव पुंगुडवाले बीजेपीचे आहेत.
पुंगुडवाले बीजेपीचे आहेत, बीजेपीचे
बघा ही बीजेपीचा रस्ता, म्हणजे पाच वर्ष तर गेले आणि पाच वर्ष जाऊन आता प्रशासन आहे.
गेले. त्यांना मी अजून एकदाही बघितलं त्या नगरसेवकाला तर इकडे आलेलं ते कोण आहेत ते माहित नाही,
पुंगुडवाले कोण आहे ते बघा, वार्डामध्ये नगरसेवक कोण आहेत यांना माहित नाही. बाबा नमस्कार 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 नमस्कार.
आलेच नाही तिकडे.
कसं वाटतंय हे रस्ता, कसं वाटतंय आता या वयाला?
चांगला आहे, चांगलं आहे की धडक बसत नाही कोणाची, काही नाही.
चांगले? बर, कंबर कंबर चांगली राहते का?
ती डॉक्टरची भरती आहे.
डॉक्टरची भरती आहे. मग नगरसेवकाला निवडून देता तुम्ही, आमदारला देता, खासदाराला देता, काय सांगाल?
कसं आहे, नगरसेवक दारात येतच नाही, उगाच काहीतरी एक माणूस चांगला आहे म्हणून त्याला निवडून देतात.
मग आमदाराला काय सांगाल, खासदाराला काय सांगाल?
आमदाराला खासदाराला सांगायचं बाबा हे काम करून दे, दुसरं काय नाही.
बर, आता तुम्ही एक सुशिक्षित आणि अनुभवी कार्यकर्ता आहात, चांगल्या पद्धतीने काम करणारा, तुम्ही काय संदेश देणार खडतर प्रवासच्या या युट्यूबच्या माध्यमातून आमदारांना काय सूचना कराल?
हां, आमदारांना म्हणजे आमदारांनी कुठल्या तरी फंड्समध्ये घेऊन ते रस्त्याची दुरुस्ती करावी, रस्त्याची दुरुस्ती करावी.
बर, या ना, या पुढे या की या. घरात कडी लावून बसून कसं काय न्याय मिळणार आहे तुम्हाला?
आता ह्याच्यात कसं आहे माहिती आहे का, ते हे रस्ते कसे आहेत माहिती आहे का, हे नगरपालिकेचं नाही.
या इकडे या.
एक जिल्हा परिषद प्लस पी डब्ल्यू डी आणि त्याच्यामध्ये हो, त्याच्यात अजून दुसरं सेंट्रल गव्हर्नमेंटचं बजेट पण अजून.
बर, P W D असू द्या, सार्वजनिक बांधकाम, हा हा बर, तरी सुद्धा आपले लोकप्रतिनिधी म्हणून सेंट्रल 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 गव्हर्नमेंटचा सुद्धा प्रतिनिधी आहे बरं
पण तुमचा नगरसेवक तर आमचा इथे यायला पाहिजे ना बाबा. तुम्हाला काय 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 आहे काय नाही विचारायला
आता तुम्ही
का,
तर.
तिथवर जातच नाही तर काय उपयोग झाला?
सेंट्रल गव्हर्नमेंटचा सुद्धा प्रतिनिधी आहे, लोकसभेचे खासदार आहे तिथं, आणि महाराष्ट्र सरकारचा सुद्धा आमदार आहे, आणि विशेष म्हणलं तर तुमच्या वार्डातून निवडून दिलेला नगरसेवक आहे. मी यांनी काय करावं वाटतं तुम्हाला?
आता नगरसेवक ना, आता नगरसेवकाचं काय राहिलं मला सांगा बरं.
ठीक आहे, जाऊ द्या ना, प्रशासन आहे, पण पाच वर्षात काय केलं तुमच्या? या हो,
अहो प्र अहो प्रशासनाने काय प्रशासनाने सुद्धा काही केलं नाही, मुरुम सुद्धा टाकलं नाही.
तुमच्या उमरे कोटाचं म्हणणं काय लोकांचं सांगा एवढंच.
हे उमरे कोट्याचं
रस्ता दुरुस्त व्हावा.
तुमच्या तर दारात आहे हो ही ढो, तुम्ही पावसाळ्यात तर कसं राहताल, आता उघड झाली म्हणून बरं आहे, पण पावसाळा नसल्यावर
अहो, घरात हे का इथून पाणी जात होतं माहिती आहे का? हे आता माती भरून टाकलंय तरी, नाहीतर गुडघ्या इतका खड्डा होता.
फक्त कुठलाही कार्यकर्ता असो काय असो मतदानापुरता येतो, नंतर कुणी
कुठलाही कार्यकर्ता असो मतदानापुरता येतो, स्वार्थ साधतो आणि स्वतःचा.
त्या त्यावेळेस फक्त दहा त्यावेळेस फक्त त्यांचे दहा वीस रिक्षा असतात, नंतर कुणी येत नाही इकडं.
मग रिक्षा कशाला येतात?
फक्त मतदानाला न्यायला येतात, बाकी कोण पैसे काय माहित नाही.
मतदानाला पैसे कोण देतात?
आपण तर एक रुपया कुणाचा आज पण घेतलेला नाही.
मग तुम्ही पैसे घेतलेत म्हणून तर तुमचं काम झालं नाही.
नाही नाही घेणाऱ्याने घेतले असतील.
हा
कसं असतंय, शंभर कांद्याचा एक कांदा नासका असतो, त्यामुळे सगळेच नासके होते, असा विषय आहे.
बर, तर राजकारण ही स्वार्थी पोटानं राजकारण चालतंय.
ज्या- ज्या- ज्याला पैसे दिले त्यांनी घेतले असतील.
उमरे कोटाचा हे रोड माझ्या अंदाजाप्रमाणे दहा ते पंधरा वर्षापासून असाच आहे, असाच आहे आणि पंधरा ते वीस वर्षापासून असा खडतर खडतर रोड, आमचं खडतर प्रवास चॅनल आहे आणि हे रोड सुद्धा खडतर आहे. या रोडला सुखकर बनवण्यासाठी धाराशिवचे आमदार कैलास पाटील यांनी या रोडला भेट दिली पाहिजे आणि हे रोड अत्यंत चांगला बनवला पाहिजे, कारण कैलास दादा तुमच्यावर लोकांचा विश्वास आहे, तो विश्वास गमावू नका अशा पद्धतीची लोकांची मागणी आहे. तर या मागणीला तुम्ही कशी दाद देणार आहात आणि हा रोड अत्यंत चांगला कसा बनवणार आहात याच्याकडे जनतेचं आता लक्ष आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये या धाराशिवचे कळंब उतब उस्मानाबाद कळंब धाराशिव या तालुक्याचे आमदार कैलास दादा पाटील या रोडकर कशा पद्धतीने लक्ष देतील ते येणाऱ्या काळातच. मी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल संपादक प्रभाकर लोंढे या चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि असेच समाजहिताचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.